नमस्कार मंडळी, आज आपण टिश्यू पेपरपासून फुलं कशी तयार करायची ते बघणार आहोत. त्यासाठी साहित्य आहे tissue paper, colours, brush, rubber band. तर प्रथम टिश्यू पेपर घ्यायचा आहे व टिश्यू पेपरची उभी घडी करायची आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर कॉर्नरमध्ये दोन फोल्ड करायचे आहेत असे त्रिकोणी व त्याचा अर्धा भाग मागच्या साईडला वळवायचा आहे. अशीच पूर्ण पट्टी आपल्याला फोल्ड करायचा आहे व त्याचा अर्धा भाग मागच्या साईडनी वळवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पेपरचं करून घ्यायचं आहे. थोडक्यात आपण अशा पाकळ्या तयार करत आहोत. हे बघा, शेवटी हे असे तयार होते. व आता आपल्याला फक्त काय करायचं आहे की हा टिश्यू पेपर गोल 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 फिरवायचा आहे. तुम्ही बघू शकत असाल कशा प्रकारे फूल तयार होत आहे. आता खालची बाजू जी आहे ती आपल्याला अशी वळवायची आहे दोन्ही हातांनी व हे एक टोक राहिले ते आपल्याला फेविकॉलने चिटकून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर फूल तयार झालेले आहे. तसंच आपण दुसऱ्या पेपरचं सुद्धा करणार आहोत. टिश्यू पेपरची एक उभी घडी करणार आहोत. त्यानंतर कॉर्नरमध्ये दोन फोल्ड घ्यायचे आहेत व त्याचा अर्धा भाग मागच्या साईडला वळवायचा आहे. असं पूर्ण पेपरचं आपल्याला करायचं आहे. थोडक्यात आपण अशा या पाकळ्या तयार करत असतो. आता हा पूर्ण पेपर झालेला आहे. आता आपल्याला हा पेपर गोल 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 फिरवायचा आहे. व तुम्ही बघत असाल फूल कशा प्रकारे तयार होत आहे. हे फूल तयार झालेले आहे व खालचा उरलेला भाग आपल्याला दोन्ही हातांनी असा वळवायचा आहे. आपले फूल रेडी झालेले आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे तिसरे फूल तयार करायचे आहे.
सगळी फुले आपली तयार झालेली आहेत. आपण काय करायचे आहे आता, रबर बँड त्याला लावायचं आहे त्यांच्या खालच्या टोकाला व अशा पद्धतीने आपला बुके तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा थोडासा अजून रिअल वाढवण्यासाठी वाटण्यासाठी आपल्याला त्याला कलर द्यायचा आहे त्याच्या टोकांना. तर मी इथं गुलाबी कलर निवडलेला आहे व मी त्याच्या टोकांना असा गुलाबी कलर देत आहे, जेणेकरून थोडीशी ती रिअल वाटावी. तुम्हाला कोणता कलर आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही कलर देऊ शकता. येलो देऊ शकता, रेड देऊ शकता. मी इथं पिंक दिलेला आहे. अशा रीतीने हा बुके तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक शेअर करा. Thank you for watching.